शांतवनातील एका आश्रमात ऋषी मुदगल आपल्या शिष्यांसोबत ध्यानात मग्न होते. हवा मंद वाहत होती, पक्ष्यांचे गाणे ऐकू येत होते आणि वातावरणात एक दिव्य शांती होती. मुदगल ऋषींच्या मनात एकच प्रश्न फिरत होता. हे ब्रह्मांड कोणी निर्माण केले? सर्व क्रिया कोण चालवतो? अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर एक दिवस आकाशातून तेजस्वी प्रकाश अवतरला. त्या प्रकाशातून भगवान गणपती प्रकट झाले. गजमुख, चार भुजा, करकमलात मोदक, पार्श आणि अंकुश. गणपतींचे दर्शन मुद्गल ऋषींनी नम्रतेने नमस्कार केला. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ते म्हणाले, प्रभू, मला तुमचे खरे स्वरूप जाणून घ्यायचे आहे. गणपती मंद स्मित करून म्हणाले, हे मुद्गल, मी विघ्नांचा स्वामी आहे, पण भक्तांसाठी मीच विघ्नहर्ता आहे. गणपती पुढे म्हणाले, जगात प्रत्येक जीव अज्ञानाने झाकलेला आहे. जेव्हा तो सत्याला ओळखतो तेव्हा विघ्न नष्ट होतात. माझे 8 स्वरूप हे या 8 प्रकारच्या अज्ञानाचे नाश करणारे आहेत. मुद्गल ऋषी उत्सुकतेने म्हणाले, हे प्रभू, कृपा करून त्या 8 स्वरूपांविषयी सविस्तर सांगा. पहिले वक्रतुंड रूप. गणपती म्हणाले, माझे पहिले रूप आहे वक्रतुंड, वाकड्या सोंडेचे रूप. जेथे अन्याय, दुष्टता आणि अहंकार वाढतो तेव्हा मी या रूपात प्रकट होतो. वक्रतुंड रूप म्हणजे न्याय आणि धर्माची स्थापना करणारे रूप. जो हे रूप स्मरतो त्याच्या जीवनातील वाईट शक्ती नष्ट होतात. दुसरे एकदंत रूप. माझे दुसरे रूप आहे एकदंत, म्हणजे एकच दात असलेले रूप. हे रूप संयम, एकाग्रता आणि एकत्वाचे प्रतीक आहे. जो आपलं मन एका ध्येयावर केंद्रित ठेवतो त्याला यश मिळते. एकदंत म्हणजे एक सत्य, एक मार्ग, एक लक्ष याचे प्रतीक. तिसरे महाकाय रूप. तिसरे रूप आहे महाकाय, विशाल देह असलेले रूप. हे रूप शक्ती, स्थैर्य आणि धैर्याचे प्रतीक आहे. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी जो धैर्य ठेवतो तोच खरा भक्त. महाकाय रूप आपल्याला अढळ राहण्याची शिकवण देतो. चौथे गजवक्त्र रूप. चौथे रूप आहे गजवक्त्र, म्हणजे ज्ञानाचे प्रतीक. गज म्हणजे हत्ती, जो बुद्धिमान, संयमी आणि स्मरणशक्ती असलेला आहे. जो हे रूप स्मरतो त्याला ज्ञान, विवेक आणि बुद्धी प्राप्त होते. पाचवे लंबोदर रूप. पाचवे रूप आहे लंबोदर, म्हणजे मोठे उदर असलेले रूप. माझ्या पोटात संपूर्ण सृष्टी सामावलेली आहे. हे रूप आपल्याला सहनशीलता, क्षमा आणि विशाल मन शिकवते. लंबोदर म्हणजे सर्व काही स्वीकारण्याची ताकद. सहावे विकट रूप. सहावे रूप आहे विकट, जो विचित्र आणि भयानक स्वरूप धारण करतो. जेव्हा संकटे येतात तेव्हा माणसाला धैर्याने सामोरे जावे लागते. विकट रूप म्हणजे आव्हानांना स्वीकारण्याची प्रेरणा.
सातवे विघ्नराज रूप. सातवे रूप आहे विघ्नराज, म्हणजे विघ्नांचा अधिपती. मी स्वतः विघ्ने निर्माण करतो, पण भक्तांची परीक्षा घेण्यासाठी. जो खरा श्रद्धाळू असतो तोच या परीक्षेत यशस्वी होतो. विघ्नराज रूप आपल्याला संयम आणि विश्वास शिकवते. आठवे धूम्रकेतू रूप. आठव्या रूप आहे धूम्रकेतू, जो अधर्माचा नाश करतो. हे रूप युद्ध, अन्याय आणि दुःखाच्या काळात प्रकट होते. धूम्रकेतू म्हणजे प्रकाशाचा विस्फोट, अंधकाराचा अंत. आशीर्वाद व निष्कर्ष. मुद्गल ऋषींनी नम्रतेने नमस्कार केला. प्रभू, तुमचे हे 8 स्वरूप जीवनातील प्रत्येक संकटावर उपाय आहेत. गणपती प्रसन्न झाले आणि म्हणाले, जो हे 8 रूप मनोभावे स्मरेल त्याच्या सर्व विघ्नांचा नाश होईल. त्याचे आयुष्य सुख, शांती आणि समृद्धीने भरले जाईल. त्या दिवसानंतर मुद्गल जोशी दररोज गणपतीचे 8 रूपे स्मरण करू लागले. त्यांचा आश्रम ज्ञान, आनंद आणि शांतीने भरून गेला. कथा सांगते, जो हे रूप श्रद्धेने स्मरतो त्याच्यावर गणपतीची कृपा सदैव राहते. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जो ही कथा ऐकून जय श्री गणेश म्हणेल त्याच्या जीवनातील सर्व विघ्न नष्ट होतील. जय श्री गणेश जय. सारांश चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा.